जय शिवराय मित्रांनो, २३०० फूट उंचीचा सरळसोट डोंगर म्हणजे किल्ले मुरंजनगड. शिलाहार आणि यादवांनी या किल्ल्यावरती लष्करी तळ उभारला होता. यादवांनी त्यावेळी या गडास मुरंजन असे नाव दिले होते. त्यानंतर हा गड बहामनी राज्यकर्त्यांच्या छत्राखाली गेला व पुढे अहमदनगरच्या निजामशाहीच्या ताब्यात आला. इसवी सन १६३६मध्ये मुरंजन गड छत्रपती शिवाजी महाराजांच्या ताब्यात आला. तेव्हा महाराजांनी किल्ल्याचं आधीचं नाव बदलून कलावंतीण दुर्ग असं ठेवलं. हा गड चढण्याकरता खडक कापून पायऱ्या बनवलेल्या आहेत. पायऱ्या चढताना धरण्यासाठी कसलाच आधार नाही, त्यामुळे थोडीशी जरी चूक झाली अथवा पाय घसरला तर खोल दरीतच माणूस कोसळतो. या गडावर झालेले बहुतेक मृत्यू असेच झाले आहेत असे म्हणतात. कलावंतीण गड हा प्रबळमाची आणि कलावंतींचा सुळका या दोन भागात विभागलेला आहे. पठारासारखा भाग आहे, त्याला प्रबळमाची असे म्हटले जाते. माचीवर काही ठाकर आणि आदिवासी बांधवांची वस्ती आहे. माची सोडून मुख्य वाटेला लागल्यावर वाटेत आपल्याला दगडात कोरलेली गणपतीची आणि हनुमंताची मूर्ती दिसते. गडावर पाण्याची टाकी आहेत, परंतु पाण्याच्या टाक्यापर्यंत जाणारी वाटसुद्धा अवघडच आहे. कलावंतींच्या सुळक्याच्या पायथ्याशी एक गुहा आहे. तिचे प्रवेशद्वार लहान आहे. गुहेत जायचे असल्यास वाकून गुडघ्यावर चालत आत शिरणे हा एकमेव पर्याय आहे. गुहेत आत शिरल्यावर वळणावळणाचा रस्ता पार केल्यावरती गुहेच्या अंतर्गत भागात एक खोली दिसते. गुहेतून बाहेर आल्यावर तिथून पुढची वाट रुंद आणि घसरणीची असून दगडात तासलेल्या ८० अंशाच्या कोनात माथ्याला भिडणाऱ्या 1-1.5 फूट उंच पायऱ्या आहेत. पायऱ्यांचा अखेरचा टप्पा पार केल्यावर पुढे कलावंतींचा अखेरचा २० ते २५ फुटाचा रॉकपॅच आहे. हा रॉकपॅच वर दोरीच्या मदतीने चढून कलावंतीण सर करता येतो. हा काळ्या कातळाचा रॉकपॅच म्हणजेच सभोवतालच्या गडांवरती आणि त्याखालील प्रदेशांवरती नजर ठेवण्यासाठी असलेला नैसर्गिक बुरुजच म्हणता येईल. या गडावर जाण्यासाठी मुंबई पुणे हायवेवरून शेंडूल फाट्यापासून ठाकूरवाडी गावामध्ये यावे. येथूनच गडाकडे जाण्याचा मार्ग आहे. या गडावरती राहण्याची, खाण्याची आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नसली तरी गडाखाली असलेल्या माचीवरती किंवा तिथे आसपास असलेल्या छोट्या दुकानावरती सगळी सोय होऊ शकते. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा या गडाला एकदा अवश्य भेट द्या. गडावरती गेल्यानंतर गडाचे पावित्र्य राखा आणि गड संवर्धनास जास्तीत जास्त मदत करा. माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.